आज भारत पाकिस्तान दरम्यान डीजीएमओमध्ये चर्चा होणार. आज दुपारी बारा वाजता रंगणार चर्चा. सीमा भागांमध्ये कोणत्याही प्रकारचा गोळीबार नाही. रात्रभर गोळीबार किंवा ड्रोन हल्ल्यांच्या घटना झाल्या नाहीत. जम्मू विभागामध्ये तणावपूर्ण शांतता. पाकिस्तानचे सुमारे चाळीस सैनिक मारले गेलेले आहेत. लेफ्टनंट जनरल राजीव घई यांची माहिती. पाकिस्तानला प्रत्युत्तर देण्याचं लष्कराला स्वातंत्र्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींची महत्त्वपूर्ण भूमिका. फडणवीस Sharad Pawar आज एकाच मंचावर दिसणार. यशवंतराव चव्हाण सभागृहामध्ये कार्यक्रमाला उपस्थिती लावणार. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज वर्ध्याच्या दौऱ्यावर आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाचं उद्घाटन करणार. प्रताप सरनाईक, अशोक उईके आणि इंद्रनील नाईक सुद्धा उपस्थित राहणार. मुंबई विद्यापीठाच्या नावानं बनावट परिपत्रक, पुढे परीक्षा ढकलण्याचा खोटा दावा. नाशिक, संभाजीनगर आणि हिंगोलीला अवकाळी पावसाचा फटका, शेतमालाचं मोठ्या प्रमाणात नुकसान, उभी पिकं भुईसपाट.